नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीकृष्णाची अतिशय सुंदर अशी गवळण सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं. गाई म्हशीनी भरलाय गोठा, गाई म्हशीनी भरलाय गोठा, दया दुधाचा नाही हो तोटा, दया दुधाचा नाही हो तोटा. असं खोट नाही बोलायचं, असं खोट नाही बोलायचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं. तुमच्या गावाला गवळण आली, तुमच्या गावाला गवळण आली, दही दूध विकायची तिला झाली घाई, दही दूध विकायची तिला झाली घाई. असं खोटं नाही बोलायचं, असं खोटं नाही बोलायचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं.
एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, आमचा कृष्ण नाही हो साधा, आमचा कृष्ण नाही हो साधा. आता भक्तीला लागायचं, आता भक्तीला लागायचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं. धन्यवाद.